नमस्कार. आता कोर्टामध्ये सर्वजण आलेले असतात आणि आता जज साहेब त्यांचा निर्णय सुनावणार, तोच तिथे जानकी नानांना घेऊन येते. आता नानांना तिथे बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आता नानांना जिवंत बघून आशुतोष निंबाळकर सुद्धा हादरतो आणि तो रागाने सयाजी आणि ऐश्वर्याकडे बघतो. आता ऐश्वर्याला डरडरून घाम फुटतो, हा म्हातारा इथे कसा? ती सयाजीला म्हणते की डॅडा, हा म्हातारा इथे आलाच कसा? सारंग म्हणतो, नाना जिवंत आहेत, मी उगाच माझ्या दादावर, माझ्या रामासारख्या दादावर मी संशय घेतला, खरंच माझं चुकलं, असं म्हणून सारंगसुद्धा उभा राहतो. आणि आता कोर्टातच सारंग ऐश्वर्याच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, म्हणजे तुम्ही खोटं बोललात, लाज नाही वाटली तुम्हाला असं करताना? अहो नाना जिवंत आहेत आणि तुम्ही काय सांगता नाना गेले आहेत म्हणून, ती बॉडी नानांचीच आहे. बोललो होतो ना मी की ती बॉडी नानांची नसणार, दादा वहिनी खोटं नाही बोलत आहेत, पण तुम्ही मला प्रेशराईज केलं की ते नानांचीच बॉडी आहे आणि नाना गेले आहेत आणि नानांना ऋषिकेश दादांनीच मारलं आहे असं तुम्ही मला सांगितलं आणि मी तुमच्यावर विश्वास ठेवला. खरंच मी तुमच्यावर विश्वास ठेवून खूप मोठी चूक केली आहे. आणि सयाजीला म्हणतो, सयाजी विखे पाटील तुम्ही तर बोलूच नका. आता नाना ही सगळी साक्ष देतात. आता साक्ष ऐकून तर अजूनच सारंगच्या पायाखालची जमीन सरकते. सारंग जाऊन सयाजीची कॉलर पकडतो आणि त्याला चांगलंच तुडतुड तुडवतो. आता मात्र ऐश्वर्या घाबरते. ऐश्वर्या मध्ये येते तर सारंग ऐश्वर्याला ढकलून देतो आणि म्हणतो, माझ्या माझ्या वडिलांच्या जीवावर उठलात तुम्ही दोघं, मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही आणि सोडणार सुद्धा नाही. आणि सारंग जाऊन नानांची आणि ऋषिकेशची हात जोडून माफी मागतो. जानकीला सुद्धा म्हणतो, वहिनी माझं चुकलं, मला माफ कर, मी ऐश्वर्यावर विश्वास ठेवला, खरंच माझं चुकलं आहे. आता जानकी म्हणते, आता बोलून काय फायदा आहे सारंग भाऊजी, जेव्हा वेळ होती तेव्हा तुम्ही कोणीच मला साथ दिली नाही, सगळ्यांनी मला एकटं पाडलं, प्रत्येकजण मला टोमणे मारत होता, मला आणि ऋषिकेशला, ऋषिकेशकडे खुनी नजरेने बघत होते, पण कोणीही आमच्यावर विश्वास ठेवला नाही, ऋषिकेशवर विश्वास ठेवला नाही. ऋषिकेश एवढे ओरडून ओरडून सांगत होते की मी नानांचा खून केला नाही, मुळात नाना जिवंत आहेत, नाना गेलेलेच नाही आहेत, ती बॉडी नानांची नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही विश्वास ठेवला नाही. सारंग म्हणतो, वहिनी पण ते DNA टेस्टचे रिपोर्ट कसे पॉझिटिव्ह आले? तेव्हा लगेच जानकी म्हणते, अहो सारंग भाऊजी, DNA टेस्टचे रिपोर्ट हे चेंज करायला काही वेळ लागतो का? आजकाल पैसे दिलं की सगळं होतं. आणि सारंग परत ऐश्वर्याकडे बघतो आणि ऐश्वर्याला म्हणतो, तुम्हीच चेंज केलेत ना, तुम्हीच ते DNA टेस्टचे रिपोर्ट निगेटिव्हच्या ऐवजी पॉझिटिव्ह मागवले, बरोबरच ना? आता ऐश्वर्या घाबरते, तिला काय बोलावं ते समजत नाही. तेव्हा सारंग म्हणतो, तुम्हाला ना खरंच तुमची लायकीच नाही आहे आमच्या रणदिव्यांची सून व्हायची, तरी तुम्ही झाल्या आहात. तुम्हाला मी घरामध्ये का सहन करतोय तेच मला समजत नाही. आता भर कोर्टामध्ये सारंगने ऐश्वर्याच्या इज्जतीचे वाभाडे काढलेले असतात आणि सयाजीला चांगला चोप चोप चोपलेला असतो. आता सयाजी आणि ऐश्वर्याचा खेळ तर संपलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.